नमस्कार छोट्या दोस्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अतिशय सोपे, छोटे आणि सुंदर 5 ओळींचे स्वातंत्र्य दिन या विषयावर भाषण. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. माझे नाव पार्थ आहे. सर्वांना माझा नमस्कार. आपल्या भारतावर इंग्रजांचे राज्य होते. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक देशभक्तांनी प्रयत्न केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून आपण 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.